तर बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी मी बनवलेली आहे. झटकीपट 10 मिनिटात होणारी ही चटणी. तर या चटणीसाठी काय साहित्य लागणार आहे ते मी दाखवते आणि ही चटणी 15 दिवस पण टिकते. चला तर आता सुरुवात करूया आपल्या चटणीच्या रेसिपीला. तर काय काय साहित्य लागणार आहे मी ते सांगते तुम्हाला. तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर रोजचा प्रश्न असा की भाजी काय बनवायची. तर आज मी भाजी काही न बनवता झटकीपट होणारी अशी चटणी दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यासाठी काय लागणार आहे साहित्य ते बघूया. तर इथे मी कढई ठेवली आहे गॅसवरती. आता आपण घालूया याच्यामध्ये तेल. तर इथे एक पळी तेल घातलेलं आहे. तर इथे आता घालूया आपण तेलामध्ये हिरव्या मिरच्या, लसण. तर इथे अर्धी वाटी मी तीळ घेतले आहेत. तुम्ही तिळाच्या जागी शेंगदाण्याचाही वापर करू शकता. आता हे छानपैकी भाजून घेऊया. तर इथे छान असे तीळ पण भाजले आहेत, जास्त लाल नाही करायचे. तर इथे मी मोठेवाले 3 टोमॅटो घातले. असे टोमॅटो आपल्याला छान नरम शिजवून घ्यायचे तेलामध्ये. तर इथे घालूया आता हळद, छोटा अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. तर हळद आणि मीठ मी घालून घेतलं आहे, म्हणजे टोमॅटो आपले छान नरम पडतील लवकर. आणि एक मूठभर असा पुदिना.
आणि याच्यामध्ये घालूया थोडीशी चिंच, भिजत घातली होती मी. आणि हे छानपैकी आता हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. कलर पण खूप सुंदर आलाय, ग्रीन, येलो आणि रेड, एकदम मस्त. तर छान टोमॅटो नरम झालेले आहेत, हे बघा स्किन पण त्याची निघाली. चला आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेते. तर आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे. एकदम भारी लागते ही चटणी, तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेअरही करा. तर इथे घेतलेलं आहे, आता हे आपण वाटून घेऊया. आलेली आहे आपली चटणी तयार. किती सुंदर आलेला आहे कलर बघा.
कॅमेरा पडायचा.
तर इथे झालेली आहे चटणी आपली तयार. आता याला तडका देऊया. तर इथे तडक्यासाठी ठेवलेलं आहे छोटंसं पॅन, त्यात घालूया आपण तेल.
एक दीड पळी घातला आहे तेल. तेल गरम झाले, आता घालूया जिरा, मोहरी आणि उडदाची डाळ, लाल मिरच्या, कढीपत्ता आणि हिंग. तर तडका झालेला आहे आपला रेडी. तर तडका आता आपण चटणीत घालून घेऊया. एकदम मस्त. तर ही चटणी छानपैकी 15 दिवस पण टिकते, एकदम भारी लागते गरम गरम भातासोबत.
Not required.
तर इथे घेतले आहे गरम गरम भात आणि मस्त अशी आपली चटणी. तर मस्तपैकी भातासोबत आपली चटणी एकदम भारी लागते. एकदम बेस्ट, खूप छान. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.